आणि या सभेच्या निमित्तानं फार काय मी तुम्हाला सांगत नाही, एक चळवळीमधून एक उमदं नेतृत्व, एक गरीब कुटुंबामधून संघर्षामधून तयार झालेलं अभिजित आबांचं हे नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वाला आमच्या बरोबर पाठवा. म्हणजे तिथं सुद्धा लढणारी माणसं आहेत, आमच्या बरोबर अभिजित आबांना पाठवलं तर निश्चितपणानं एक लढणारा, एक तुमच्यासाठी तळमळीनं भांडणारा माणूस त्या ठिकाणी निवडून जाणार आहे. आणि दुसरं, या मतदारसंघातलं तुम्हाला काय सांगावं अशी परिस्थिती नाही. 30 वर्ष बबनदादा काम करत होते, त्याविषयी आपली काय तक्रार नव्हती. पण गेली 22 वर्षापूर्वी यांनी साखर कारखाना चडचण या ठिकाणी काढला आणि त्यावेळेपासून तुझं काय लगीन होत नाही, पुढं बघू पुढं बघू पुढं बघू म्हणून 22 वर्ष गेली. आणि आता बबनदादाचं वय झाल्यामुळं ही मुकी पोरं आपल्या समोर उभा केलेले आहेत आणि मग आपल्यासाठी भांडणाऱ्या, झगडणाऱ्या, विकासासाठी राबणाऱ्या माणसाला मत द्यायचं का या मुक्या पोरांना निवडून आणायचं, एवढाच विचार करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.